पेट्रोल डिझेलची वाहतूक करणाऱ्या डीलर्सनी पुकारलेल्या संपाचा परिणाम आज सकाळीच ठाण्यात जाणवू लागला. पेट्रोल नसल्यानं ठाणे शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या तीन पेट्रोल पंप परिसरातील दोन्ही पेट्रोल पंप सकाळपासूनच काही तासाच्या अंतरावर बंद झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे इतर पेट्रोल पंपांवर वाहन चालकांनी धाव घेतल्यानं तिथे विशेष करून दुचाकी वाहन चालकांची तोबा गर्दी झाली होती. तसंच वाहन चालकांनी पेट्रोल गाडी टाकण्यासाठी लांबलचक रांगा लावण्याचं प्रखरपणे दिसून आलं. शहरातील इतर ठिकाणी असलेल्या पेट्रोल पंप धारकांकडे स्वतःचं पेट्रोल आणणारी वाहनं असल्यानं त्या पंपावर पेट्रोल उपलब्ध होतं. त्या ठिकाणी वाहनचालक गाड्यांच्या टाक्या फुल करताना बाटल्या आणि कॅनमध्ये पेट्रोल नेताना दिसत होते. सोमवारी पेट्रोल वाहून नेणाऱ्या डीलर्सनी संप पुकारल्यानं मंगळवारी सकाळीच तीन पेट्रोल पंप येथील पेट्रोल संपल्यानं एक पंप बंद झाला होता. त्यानंतर काही अंतरावर असलेला आणखीन एक पंप बंद करण्याची वेळ त्या पेट्रोल पंप धारकावर आली. तर जे पेट्रोल बंद झालं होतं त्या पेट्रोल पंपाच्या ठिकाणी ओनली डिझेल असे बोर्ड लावण्यात आले. तसंच पंपावरील कर्मचारी येणाऱ्या वाहनचालकांना पेट्रोल संपल्याचं सांगताना दिसून येत आहेत. जोपर्यंत पेट्रोल आणि डिझेल आहे तोपर्यंत पंप सुरू राहतील, त्यानंतर मात्र ते बंद करावे लागतील असा सूर पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांशी बोलताना दिसून आला. काही पेट्रोल संपलं आहे हे समजल्यानं तातडीनं गाडी घेऊन पेट्रोल पंपावर धाव घेण्यात आली आणि थेट गाडीची टाकी फुल झाल्याचं वाहनचालकांकडून सांगण्यात आलं. आज पेट्रोल संपल्यावर उद्या पेट्रोल मिळेल की नाही या भीतीनं काही वाहनचालक नामे शक्कल लढवताना दिसून आले. कोणी वाहनचालक जवळच गाडी बंद पडली असं सांगून पेट्रोल बाटलीमध्ये तसंच कॅनमध्ये भरून नेताना दिसून आले. तसंच पेट्रोल पंपावर अशा प्रकारे पेट्रोल मिळत असल्यानं चालकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.